गार्डनामध्ये लाद देत देत. बघा मित्रांनो, ते तर दिसला आम्हाला यल धस मग त्यातून. याले फास म्हणते, फांज म्हणते. अशा प्रकारे ही भाजी आहे. आता हे आम्ही तोडतोय. बघा तोडत आहे सुमित्रा. बघा मित्रांनो, एवढे जमा झाले पानं, मस्त भाजी बनते.
हे तर आलीचे फळं लागून आहे.
कुठे बा?
हे का पिकले ना खाना.
कुठे कुठे? अरे हे हेवा हेवा बघा मित्रांनो, हे आलीचे फळ आम्हाला सापडले बा. मस्त लागते फळ मित्रांनो, यानं कॅन्सर होत नाही मित्रांनो. हम्म. या पानाचे तुकडे करायचे. हे बघा अशा प्रकारे बुचकाळून घ्यायचे पा. या वड्या आता अशा प्रकारे तळून घेतल्या आहे. बघा जबरदस्त भाजी बनली मित्रांनो. बघा मित्रांनो कसा कलर आला भाजीले, पाहून घ्या तुम्ही चांगल्या प्रकारे. पहा मित्रांनो, मस्त जबरदस्त भाजी बनली. अशा मस्त पैकी तर्री आली आली, मस्त भाजी खरंच जबरदस्त.
हो का?
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही तर अगदी मजेत आहो. आम्ही आलो वावरामध्ये. वावरामध्ये हे बघा अशा प्रकारे मस्त असं दृश्य आहे. एक रेसिपी बनवायची आहे. ते रेसिपी बनवासाठी आम्ही वावरातले पानं गोळा करतो आणि जबरदस्त अशी रेसिपी बनवतो. ती रेसिपी म्हणजे अशी आहे का, जे शाकाहारी लोक आहे त्यांची मांस मच्छी खाण्याची इच्छा असते, तर अशा लोकांसाठी ही रेसिपी अत्यंत फायदेशीर आहे. म्हणजे मांसाच्या भाजीसारखीच ती भाजी लागते, अत्यंत जबरदस्त चव असते त्याची. अशी रेसिपी आम्ही आता बनवतो आणि ती रेसिपी संपूर्ण शाकाहारी लोकांसाठी आहे. फांस फास नावाची अशी एक वनस्पती आहे, वेल आहे. त्या वनस्पतीचे पानं तोडून आम्ही ही भाजी बनवत असतो. तर भाजी कशी बनवायची पाहासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. चला जातो आता मी तिकडं. हे बघा अशा प्रकारे आता मस्त वातावरण आहे. आता मी तिकडे शोधतो ते कुठं कुठं सापडते. तर कुठं आहे ते? आहे का तिकडं? मित्रांनो चाललो आम्ही पायासाठी. कसा गचट आहे शोधत आहो मित्रांनो, कुठं आहे तर ते वनस्पती. चांगला पाऊस आलता काल. हे बघा असं पाणी धरून आहे वगैरामध्ये. हे बघा असं पाय बरं कुठं आहे तर. चला जातो तिकडे आता.
गार्डनामध्ये लाद देत देत पहिलंच पाहून ठेवायचं, पटकन सापड. आ बघा सुमित्रा कुठं पानं भेटते पाहत आहे. तिला माहीत असते कुठं कुठं कोणते पानं आहे. गार्डन आहे, गार्डन कुठं आहे? तेच आहे का? बघा मित्रांनो, तिथं दिसला आम्हाला यल, तिथं जातो आता आम्ही.
इथून बरोबर
धस मग तिथून चढ, तिथून.
काहीच नाही ना.
हां, चढाल जगा आता कुठून? तिकून जाते, येते येते का वावरातून? तिकून तिकून मग तिकूनच जाऊ ना, यातून चढता येत नाही ना यातून. हां
हे इथून पुढून चढता येते.
चढ मग, गार्डन आहे ना तिथून, गार्डन आहे ना,
हा चढता येते. थांब
चढ मग तिथून चढ, इथून चढतो मी आता.
थांबा थांबा.
गचाट आहे ना इथून, जागा कुठे झळ आहे चांगली चांगली जा. नालीनं आम्हाला जाता नाही आलं म्हणून आता आम्ही इकडून जातो. तिथं पानं सापडले आम्हाला. इकडे आम्ही गेलो होतो, तिथून वापस आलो. तिथंच आहे गचाट आहे तिथं, चांगलं पाहा लागते, काही राहते तिथं,
हम्म.
सापा मापा काही राहते गचाट. तर ही कुठं का माकडं आणते म्हणते ना, कुठं होते?
हो, हे येतच वकिलाच्या याच्यापाशी पाच सहा माकडं होते.
येतो होते का? हा
हे हे बाय,
बघा मित्रांनो, आम्हाला गचाट्यामध्ये सापडलं. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे हे भाजी याले फास म्हणते, फांज म्हणते. हे बघा अशा प्रकारे ही भाजी आहे. आता हे आम्ही तोडतो आहे, मस्त लागते याची भाजी. तोडत आहे सुमित्रा, मी तोडू लागतो सुमि सुमित्राला.
हे बाय किती मोठे मोठे आहे.
मग बघा मस्त पान आहे, जबरदस्त भाजी बनते मित्रांनो.
हे बाय.
ही भाजी खाले मांसाच्या भाजीसारखीच लागते, मटणाच्या भाजीसारखी भाजी लागते मित्रांनो. मला तर हे भाजी खूपच आवडते मित्रांनो. मी या महिन्यामध्ये चार पाच दिवसाआड भाजी खात असतो. मस्त भाजी आहे. श्रावण महिना चालू आहे तरी आम्ही हे भाजी खातो, कारण जबरदस्त वाटते ही भाजी. बघा कसे मोठले पान आहे, धोप्याच्या पानासारखे पान दिसते, विदारी कंदासारखे पान दिसते. बघा अशा प्रकारे हे मस्त बनते आता आपली भाजी,
हम्म.
जबरदस्त बनते आता भाजी आपली.
याले फळं लागवायचे हा का? हां, हे आपलं कोण आहे येत नाही वाटतं. हे याले मित्रांनो याले फळं लागायचेच आहे. याच्या फळाची भाजी बनते मस्तपैकी, शक्तिवर्धक फळ आहे. बघा एक दिवस याची भाजी करून दाखवतो. आता फळ लागल्याशिवाय ते भाजी काही करणं शक्य होत नाही. झाला पुन्हा वरचे की थोडेसे हे बा, हां पकड पकड, एक एक काढावं लागतं, हात पुरत नाही. अरे अरे हातच पुरत नाही. हां मित्रांनो एवढे पानं झाले, भरपूर भाजी होते आमची, मस्त भाजी बनते. आता घरी जातो, भाजी बनवतो. संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. आता सुमित्रा झाले आपले पानं जमा, चला आता घराकडे जाऊ आपण.
हे बाय, हे तर आलीचे फळं लागून आहे.
कुठे बा?
हे का पिकले ना, खाना.
कुठे कुठे? अरे हे हेवा हेवा बघा मित्रांनो, हे आलीचे फळ आम्हाला सापडले बा. अरे फुटलं फुटलं फळ. हा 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 बघा मित्रांनो हे आलीचं फळ आहे, मस्त लागते खाले. लई बिमारी हटते. तू खाते थोडंसं? तू आहे का तुले?
हे काय
प तू पाय थोडा, तुले सापडले एक. हे बघा मित्रांनो सुमित्राला फळ सापडलं ते आलीचं, मस्त लागते फळ मित्रांनो. यानं कॅन्सर होत नाही मित्रांनो. मस्त चव आहे मित्रांनो. शक्तिवर्धक आरोग्यवर्धक असा हा रानमेवा आहे. मी घर मी आता घराकडे निघलो होतो.
मस्त गोड आहे.
याची आंबट तुरट तिखट खारट मस्त चव लागते. आता एवढं जेवढं पीक होतं तेवढं खाल्लं मी, बाकीचा भाग फेकून देतो. हे याला कॅन्सर होत नाही, एळस होत नाही, सांधेदुखी होत नाही, पोट साफ करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी मस्त आहे याचा फायदा. आहे का पिकून मस्त वाटले आहे का पिकून पुन्हा?
हे का आहे ना. हो काढा ना व्हिडिओ आता. आयुर्वेदिक आयुर्वेदिक हे बा
अरे हे थांब, याचा हा येत आहे लय लय ठिकाणी पिकून आहे, लय पिकून आहे.
हे बा हे बा हे बा इथं आहे. आयुर्वेदिक मध्ये खाऊन दाखवा ना.
हो डुकरानं पराठी खाल्ली आमची. हे बघा डुकरं हो ना, डुकरच हो, डुकराचे पाय आहे बा खोऱ्या, हे बा खोऱ्या. इकडे जाऊ नाही डुकरं. हां कुकडे जाणार पुन्हा इकडं.
हे बा हे बा.
हे बा खात खात गेलं पाय. बघा मित्रांनो हा पाला आता मी धुवून टाकतो. हे बघा अशा प्रकारे धुवून टाकायचा सर्वप्रथम याले साध्या पाण्याने धुवून टाकायचा आहे, म्हणजे यातली माती कुती निघून जाते. पण झालं अशा प्रकारे.
बघा बघा हे धुतलं आम्ही अशा प्रकारे. आता मग तिकडं कांडत आहे लसण, जिरं, खोबरं, कांदा.
हे चून घेतलं आपण. आता याला भिजवून टाकायचं, चून आले पाणी टाकून.
बघा असं मस्तपैकी चून भिजवून घ्यायचं,
असं आडसटच भिजवायला लागते आपल्याला.
असं पतलं पतलं भिजवून घ्यायचं असं. याच्यात थोडंसं तिखट आणि मीठ टाकायचं. बघा मित्रांनो, मस्तपैकी चून भिजवून घेतलं. हे बघा अशा प्रकारे. आता गॅस पेटवला, गॅसवर कढई ठेवायची. बघा कढई ठेवली गॅसवर.
तेल टाकत आता. तेल गरम होतपर्यंत मी पानं याच्यात ते बुचकाळून घेणार बेसनामध्ये बेसन लावून घेणार.
बघा मित्रांनो, हे पानं आहे, या पानाचे तुकडे करायचे आणि हे तुकडे याच्यामध्ये बुचकाळायचे या चुनामध्ये.
असे असे तुकडे करून
हे बघा अशा प्रकारे सुमित्रा बुचकाळते पाय. बघा तुम्ही अशा प्रकारे बुचकाळून घ्यायचे पानं.
असं
बघा मित्रांनो, अशा प्रकारे बुचकाळलं. हे बघा, हे बघा अशा प्रकारे बुचकाळून घ्यायचे पानं, पानाला लागलं पाहिजे असं.
पण
बघा मित्रांनो, हे एक एक करून कढईमध्ये टाकायचं आहे. बघा हे अशा प्रकारे कढईमध्ये सोडायचं. या वड्या पहिलं अशा प्रकारे तळून घ्यायच्या आणि मग आपल्याला भाजी बनवायची आहे याची. पाहता हे बघा, आता ह्या बनताय वड्या अशा प्रकारे तळून घ्यायच्या आहे. बघा मस्तपैकी. बघा या वड्या आता अशा प्रकारे तळून घेतल्या आहे, भज्यासारख्याच दिसते वड्या. अशा प्रकारे काढून घ्यायचे आता. बघा आता हे बघा पुन्हा अशा प्रकारे एक एक पान तोडायचं, बुचकाळाचे त्याच्यामध्ये, आणि मग एका खट्याने ते टाकून द्यायचे. मग एका खट्याने शिजते. मग हे बघा अशा प्रकारे शिजते. आता हे झाली वडी तयार. असे मस्तपैकी शिजवून घ्यायचे आहे याले, मंद आचेवर शिजवून घ्यायचे. मित्रांनो, हे भज्यासारखे खाल्ले तर चांगलेच वाटते आपल्याला. हे बघा हे मस्तपैकी, हे बघा याच्यामध्ये हे भज्यासारखे खाल्ले ना तर चांगलेच वाटते. पण याची आपल्याला भाजी बनवायची आहे, म्हणजे मटणाच्या भाजीसारखी, पाटवडीच्या भाजीसारखी याची आपल्याला भाजी बनवायची आहे. मस्त बनलं हे आता.
काढून घेतले आता सुमित्राने. हे बघा मित्रांनो, हे तळून घेतले आहे. आता हे आपल्याला याची भाजी बनवायची आहे पात्रा. हे बघा, आता कढईमध्ये तेल पहिलंच गरम झालेलं आहे. हे बघा, इथं वाटण टाकलं, याच्यामध्ये सर्व आहे, मस माल मसाला सर्व, लसण, जिरं, मीठ, तिखट, हळद जे लागते ते सर्व याच्यामध्ये आहे. हे बघा, मस्तपैकी परतून घ्यायचं. का सांबार टाकला थोडंसं याच्यात, कोथिंबीर, तिखट टाकलं, जेवढं लागते तेवढं तिखट तुम्ही टाकू शकता.
हळद.
आणि हळद टाकली. बघा, मस्त जबरदस्त भाजी बनते मित्रांनो. बघा तुम्ही चांगल्या प्रकारे पाहून घ्या. आता मीठ काढत आहे सुमित्र. हे बघा, मीठ टाकलं. जबरदस्त भाजी बनते मित्रांनो. मटणाची भाजी याच्या पुढं फेल पडते मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो. आता अधिक मासाचा महिना चालू आहे. जर कोणत्या महिन्यात जमत नसेल मांस मच्छी मटण खायला,
आता मी हे
बघा हे भाजीच खायची. बघा कशी दिसते बघा आता. आता याची भाजी बनल्यावर तुम्ही पहा, याचा कलर पहा कसा बनते. मटणाची भाजी असल्यासारखं वाटते. आता हे बघा, मटणाच्या भाजीसारखे दिसतंय तुम्हाला, बघा चांगल्या प्रकारे. आणि याची टेस्ट का बोलायचं काम नाही मित्रांनो, अतिशय चवदार भाजी बनते. तुमच्याकडे भेटत असेल हे पानं ना, नक्की अशी भाजी बनवून पहा. आता बघा चालूच आहे. आता बघा पाणी सोडलं.
पाणी सोडतो.
आता हे बघा पाणी सोडलं, जेवढं लागते तेवढं मस्तपैकी. आता याला कळ येऊ द्यायचा आहे, उकळी येऊ द्यायची आहे. ही भाजी पाहून मित्रांनो माझ्या तोंडाला आत्ताच पाणी सुटलं, कारण तर एवढे जेवण होते या भाजीनं. तर ज्या महिन्यात जमत नसेल त्या महिन्यात आपण हे मटणाची भाजी समजा, एकंदर मटणाच्या भाजीसारखीच लागते, म्हणून याला मटणाची भाजी समजतो आता आम्ही. शाकाहारी लोकांसाठी खूप पाणी येतात तोंडाला मित्रांनो, जबरदस्त. पुन्हा सांबार टाकला याच्यामध्ये, बघा शिजत आहे, कळ येत आहे. दोन कळ येऊ द्यायचे आहे. तसं भाजीले जेवढा जास्त कळ येईल तेवढी भाजी चांगली लागते. बघा मस्तपैकी तोंडाले आत्ताच पाणी सुटलं, पण भाजी शिजायची आहे तोपर्यंत धीर धरावं लागते. बघा मित्रांनो, आपली भाजी मस्तपैकी बनली. आता उतरवून घेत आहे बा.
जबरदस्त भाजी बनली मित्रांनो. पहा मित्रांनो कशी भाजी आहे, जबरदस्त भाजी बनली. बघा कसा कलर आला या भाजीले. बघा मित्रांनो कसा कलर आला भाजीले, पाहून घ्या तुम्ही चांगल्या प्रकारे. जबरदस्त, जशी मटणाची भाजी, मटणाच्या भाजीसारखी चव लागते मित्रांनो. तुम्ही खा करून अशी भाजी. आता हे भाजी खातो मी आता पोळ्यासोबत. पहा मित्रांनो मस्त जबरदस्त भाजी बनली, चांगल्या प्रकारे पाहून घ्या. हे बघा कशा मस्तपैकी तर्री आली आली, जबरदस्त. बघा चांगल्या प्रकारे एकदम डेलिकस अशी रेसिपी बनली हे. बघा मित्रांनो मस्त आमची भाजी बनली. आता ही भाजी खातो आम्ही, मी खातो आता. बघा आता मस्तपैकी जबरदस्त भाजी बनली, मस्त भाजी खरंच जबरदस्त भाजी बनली, अत्यंत चवदार भाजी बनली मित्रांनो.
हो का?
कोंबड्याच्या भाजीसारखी चव आहे, कोंबड्याची भाजी खाता असं वाटतं आता मला. जेवण जबरदस्त होते आता, मस्त.
जेवा आता तुम्ही सुद्धा जेवाले, आमची भाजी खायले.
मित्रांनो भाजी एवढी जबरदस्त बनली आहे, जबरदस्त बनली भाजी. तुम्ही सुद्धा ही भाजी खायला या. तुमच्याकडं हे पानं भेटत असेल तर नक्कीच तुम्ही ही भाजी करून खा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा कशी बनली. जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल, तुमच्याकडे ही भाजी भेटत नसेल तर नक्की आमच्या गावाला या, तुम्हाला ही भाजी करून खाऊ घालतो. आणि बघा मित्रांनो एवढी टेस्टी भाजी मी पाहिली नाही. आता अधिक मासाचा महिना चालू आहे, अशा महिन्यामध्ये आपण कोणतं मांस मच्छी खाऊ शकत नाही. अशा वेळी ही भाजी अत्यंत फायदेशीर चवदार अशी भाजी. आम्ही आता आता मला असं वाटतंय का कोंबड्याची भाजी खाता, कोंबड्याच्या भाजीसारखीच मग याची चव लागते मित्रांनो. मित्रांनो पाटवडीच्या भाजीसारखीच ही भाजी बनवता येते, पण याची चव पाटवडीच्या भाजीपेक्षाही चांगली लागते मित्रांनो. तुम्ही असे हे भाजी नक्कीच करून पहा, ट्राय करून पहा. आणि असेच ब्लॉगिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.